काय सांगू तुम्हाला माहिती ना, माझ्या लग्नासाठी पोरगी मिळाना झाली.
आवाज आवाज.
म्या दोन तीन डझन पोरी पाहिल्या, पण एकीनं बी पसंत केला नाही. आता दूरच्या गावापासून निरोप आलेला आहे पोरगी पाहायला. पण मंडळी, किती गेल्यावर काही सांगू नका का म्या दोन तीन डझन पोरी पाहिल्या म्हणून. आता जातो मामाच्या घरी.
तुम्ही बस, खाली बस.
आलं वाटते मामाचं घर. मामाला हाक देतो. मामा, ओ मामा, मामा, मामा झोपला काय? मामाला आता वेगळ्याच आवाजात बोलतोय. मामा, ओ मामा, बाहेर या ना. मामा, ओ मामा, बाहेर या ना.
कोण रे तू?
मी हौशीचं नाव उषा.
औषधा औषधाचं प्यानं मला काय घेणं की घेणं?
ओ मामा, तुम्हीच तर निरोप पाठवलाय पोरगी पाहायला.
बर, पोरगी बघून घे. सगुणा, ए सगुणा, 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 ए सगु, सगु.
ए, पुढे असे. हा, गाणं गाणं. माईक दे, माईक.
ओय, माझी ती तुझी दुसरी आहे.
असं होय. हे कोण आहे?
हे होणार आपला होणार जावाय बापू.
लय भारी नाचतो.
ओय, ओय.
हा, दे त्याच्याकडे.
आयलं मामी, आयलं मामी, एवढी काजरी पोरगी किती खास असल.
थांबा, थांबा. ठीक आहे, शूटिंग.
शकू, ए शकू, शकू, शकू.
शकू? हे कसलं नाव आहे?
अरे, मी त्याला लाडाने शकू म्हणतो. तिचं नाव शकुंतला आहे.
असं होय. हो, लवकर बोलव पोरगीला. मला अर्जंट होय.
शकू.
लय अर्जंट. हा. अरे बाप रे बाप रे, दे ना. अरे, मी 21 आहे. माईक.
मी 21व्या शतकातली मुलगी. मला भांडे घासता येत नाही, मला धुणं धुता येत नाही, मला स्वयंपाक करता येत नाही. तुला येतं का?
नाही.
हुंडा मात्र 1 रुपया भेटणार नाही.
जवळ घे, जवळ घे. मामा.
लग्न कोर्टात होईल. माणसानं किती केलं तर कमीच आहे.
ओ मामा.
अरे, ती म्हणेन ते.
हा, हे माईक ठेवून द्या. ठीक आहे, माझ्याकडे दे. दिनाज. दिनाज, तुमचा नाही का डान्स?
अहो, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अहो, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
शौर्य, शौर्यला, शौर्य.
पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरकणी, जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो, 15 तोळा सोन्याचे दागिन द्या तिला, 15 तोळा सोन्याचे दागिन द्या तिला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार, चालत जाता येता तिचे हाल होणार. सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार, सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार. आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार. फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला, आणि फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. पोरीची चिंता तुम्ही करू नका बरं, पोरीची चिंता तुम्ही करू नका बरं. तुमच्या पोरीला मी लय सुखात ठेवणार. फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर, फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर. काय करता मामा माझं पावसाळ्यात गळतंय बदा बदा घर. अन म्हणून एक बंगला बांधून या द्या तिला, अन म्हणून एक बंगला बांधून या द्या तिला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
ए, पुढं हो ना.
एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही, एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही. तुमचा हुंडा मामा आमच्या जन्माला जाणार नाही. पोरा पोरींचा इथं बाजार नाही, पोरा पोरींचा इथं बाजार नाही. संदीप दादा तू हे ध्यानात घेई. आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला, आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला? अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
इथून सांग, इथून सांग. नाही नाही, इथून सांग रे.
अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
शौर्य, ओढणी काढ, ओढणी काढ, काढून टाक.
ये पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, अन पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.